नमस्कार मंडळी, नोकरी ऑनलाईन केंद्र या यूट्यूब चॅनल आपले स्वागत आहे. मित्रांनो, सोलापूर महानगरपालिका यांच्यामध्ये गट ब ते गट क सॉरी सर्व रिक्त पदांची या ठिकाणी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली. यामध्ये मित्रांनो तुम्हाला विविध 5 संवर्गातील सर्व रिक्त पद असणार आहेत. यामध्ये कनिष्ठ अभियंता, कनिष्ठ अभियंता यांत्रिकी, स्थापत्य, केमिस्ट, त्याचबरोबर फिल्टर इन्स्पेक्टर यासारखी पदं भरली जाणार आहे. आपण आजच्या व्हिडिओमध्ये या जाहिरात संदर्भात संपूर्ण माहिती घेणार आहोत. त्यापूर्वी मित्रांनो चॅनलवरती पण चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा. मित्रांनो आपण सगळा सुरू करूया. ओके, तर मित्रांनो सोलापूर महानगरपालिका यांच्यामध्ये या ठिकाणी पदभरती 2023ची ऑनलाईन फॉर्म प्रोसेस चालू झालेली आहे. यामध्ये मित्रांनो तुम्हाला गट ब आणि गट क सॉरी रिक्त पदांची या ठिकाणी जाहिरात असणार आहेत. यामध्ये मित्रांनो तुम्हाला 5 संवर्गातील ही पदभरती होणार आहे. हा फॉर्म आहे मित्रांनो 16/12/23 पासून ते 31/12/23 पर्यंत तुम्ही ऑनलाईन फॉर्म भरू शकता. त्याचबरोबर या सगळ्यांचे डिटेल्स तुम्हाला solapurcorporation.gov.in ह्या संख्येवर तुम्ही ऑनलाईन फॉर्म भरू शकता. मित्रांनो कोणकोणते क्वालिफिकेशन आणि पे स्केल असणार आहेत ते या ठिकाणी पाहणार आहोत. यामध्ये मित्रांनो पहिली पोस्ट आहेत कनिष्ठ अभियंता स्थापत्य. यामध्ये मित्रांनो तुम्हाला पे स्केल असणार आहेत 38,700 ते 1,22,800 दरम्यान. त्याचबरोबर 47 जागेची या ठिकाणी भरती घ्या. त्याचबरोबर कनिष्ठ अभियंता यांत्रिकी यामध्ये मित्रांनो तेच क्वालिफिकेशन पेमेंट या ठिकाणी राहणार आहेत आणि एकूण 2 जागा असणार आहेत. कनिष्ठ अभियंता सहाय्यक स्थापत्य यामध्ये मित्रांनो 29,200 ते 92,300 दरम्यान पे स्केल असणार आहेत. त्याचबरोबर 24 जागा असणार आहेत. केमिस्ट पोस्ट असणार आहेत, एकूण 1 जागा असणार आहेत. 29,200 ते 92,300 दरम्यान पे स्केल असणार आहे. आणि फिल्टर इन्स्पेक्टर ही पोस्ट असणार आहे 25,500 ते 81 दरम्यान एकूण 2 जागांच्या ठिकाणी भरती घ्या. त्याचबरोबर या ठिकाणी मित्रांनो 16/12 ते 31/12 तुम्ही ऑनलाईन फॉर्म भरू शकता. एक्झामचे 7 दिवस या ठिकाणी तुमचं हॉल तिकीट सोलापूर महानगरपालिका वेबसाईटवरती देण्यात येणार आहे. त्याचबरोबर या ठिकाणी मित्रांनो तुम्हाला वेगवेगळ्या घटकानुसार सुद्धा या ठिकाणी आरक्षण देण्यात आलं आहे. यामध्ये मित्रांनो तुम्हाला कनिष्ठ अभियंता स्थापत्य गट ब यामध्ये मित्रांनो तुम्ही अनुसूचित जातीसाठी 8, जमाती 5, भज ब 3, भज क 1, भज ड 2, इम व 5, अ 2 8, ओपनचं 18 अशी 47 जागेची या ठिकाणी भरती असणार आहेत. यामध्ये मित्रांनो तुमचं पात्रता जर भेटली मित्रांनो पात्रता असणार आहे मान्यताप्राप्त विद्यापीठाची डिग्री असणं आवश्यक राहणार आहे. त्याचबरोबर या ठिकाणी स्थापत्य अभियांत्रिकी शाखेतून पदव्युत्तर पदवीमध्ये पोस्ट ग्रॅज्युएशन असल्यास प्राधान्य देण्यात येणार आहे. त्याचबरोबर नेमणुकीनंतर 3 वर्षात कनिष्ठ अभियंता व्यावसायिक परीक्षा उत्तीर्ण होणे आवश्यक राहणार. पुढची पोस्ट आहे मित्रांनो कनिष्ठ अभियंता यांत्रिकी यामध्ये मी एकूण 2 जागा असणार आहेत. त्यापैकी म्हणजे अनुसूचित जातीसाठी 1 जागा आणि वीजा अ साठी 1 जागा या ठिकाणी राखीव राहणार. त्याचबरोबर क्वालिफिकेशन जर बघितलं मित्रांनो कोणत्याही शाखेची यांत्रिक म्हणजे मेकॅनिकल इंजिनिअरमधून डिग्री, त्याचबरोबर PGमधून मेकॅनिकल इंजिनिअर डिग्री असल्यास प्राधान्य आणि मराठी भाषेचं नॉलेज या ठिकाणी लागणार आहे. त्याचबरोबर या ठिकाणी मित्रांनो तुम्हाला कनिष्ठ अभियंता स्थापत्य गट क यामध्ये मित्रांनो एकूण 24 जागा, त्यापैकी मित्रांनो अनुसूचित जातीसाठी 1, जमाती 2, विजा अ 1, भज ब 1, भज क 1, भज ड 1, इम व 6, EWS 3, opens 8 अशी यांची या ठिकाणी भरती असणार आहे.
यामध्ये मित्रांनो तुम्हाला मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदविका म्हणजे या ठिकाणी डिप्लोमा या ठिकाणी तुमचा असणं आवश्यक राहणार आहे. त्याचबरोबर मराठी भाषेचं नॉलेज या ठिकाणी राहणार आहे. पुढची गोष्ट म्हणजे केमिस्ट्री गट क एकूण एक जागा अनुसूचित जातीसाठी या ठिकाणी राहणार आहे. यामध्ये मित्रांनो तुम्हाला मान्यताप्राप्त विद्यापीठाची रसायनशास्त्रमधून डिग्री या ठिकाणी असणं आवश्यक राहणार आणि कामाचा अनुभव 2 वर्ष या ठिकाणी राहणार. पुढची गोष्ट आहे फिल्टर इन्स्पेक्टर गट क एकूण 2 जागा. यामध्ये मी अनुसूचित जातीसाठी एक आणि विजा अ साठी या ठिकाणी जागा राखीव राहणार. यामध्ये मित्रांनो तुम्हाला विद्यापीठाची रसायन सूक्ष्मजीवशास्त्रमधून डिग्री आणि अनुभव असल्यास प्राधान्य देण्यात येणार आहे. त्याचबरोबर या ठिकाणी तुम्हाला काही नियम व अटी आहेत. यामध्ये मित्रांनो वरील पदसंख्येमध्ये आरक्षणामध्ये बदल होण्याची या ठिकाणी शक्यता आहे. परीक्षा रद्द करणे, स्थगित करणे किंवा औषधा बदल करणे हे सर्व आरक्षण या ठिकाणी महानगरपालिकेच्या ठिकाणी राखीव राहणार आहे. यामध्ये मित्रांनो पे स्केल हा फॉर्म भरण्याचा मित्रांनो हा फॉर्म भरण्याचा मित्रांनो पेमेंट असणार आहे. ओपनसाठी 1000 रुपये फी आणि रिझर्व्ह कॅटेगरीसाठी 900 रुपये फी राहणार. त्याचबरोबर माजी सैनिक आणि दिव्यांगासाठी या ठिकाणी कोणती फी नसणार आहे. फी मित्रांनो डेबिट कार्ड, नेट बँकिंग किंवा UPI through online form या ठिकाणी भरू शकता. याचा विचार केला तर म्हणजे एज असणार आहे 18 ते 38 वर्षे ओपनसाठी आणि रिझर्व्ह कॅटेगरीसाठी 43 वर्ष तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. त्याचबरोबर दिव्यांगासाठी 45, प्रकल्पग्रस्त 45, भूकंपग्रस्त 45, माजी सैनिकासाठी रिटायरमेंटमध्ये 3 वर्षे या ठिकाणी तुमचं रजिस्ट्रेशन राहणार आहे. निवड प्रक्रिया जर बघितली, निवड प्रक्रिया या ठिकाणी तुमची कॉम्प्युटर बेस्ड एक्झाम या ठिकाणी होणार आहे. यामध्ये मित्रांनो किमान गुण 45% ओपनसाठी आणि कास्टसाठी 45, ओपनसाठी 50% गुण आणि कास्टसाठी 45% गुण प्राप्त करणारे विद्यार्थी पुढे परीक्षेसाठी पात्र होणार आहे. त्याचबरोबर या ठिकाणी तुम्हाला शासकीय नियमानुसार सर्व आरक्षण या ठिकाणी राखीव राहणार आहे. त्यामध्ये प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, माजी सैनिक, दिव्यांग आणि अनाथांचं आरक्षण राहणार. ओके, तर हे होती मित्रांनो सोलापूर महानगरपालिकेत गट ब ते गट क सर्व सैनिक रिक्त पदाची जाहिरात. जर व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनल सबस्क्राईब करून बेल नक्की दाबा. धन्यवाद.